हाय फ्रेंड्स, तर आज आपण हरभऱ्याची उसळ पाहणार आहोत. तर हे बघा, रात्री मी हरभरे दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेते आणि ते रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालून ठेवायचं. आता एक वेळेस धुतले, आणखीन एक वेळेस धुवून घ्यायचं. दोन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून त्यातलं पाणी काढून नंतर ना चांगल्या पाण्याने ते भिजत घालायचं. रात्रभर पूर्ण ते चांगले भिजतात ते. नंतर ना मी तुम्हाला दाखवेल सकाळी भिजल्याच्या नंतर ना ते कसे दिसतात ते. हरभऱ्यामध्ये ना फायबर जास्त असतं, त्याच्यामुळे ते शरीराला आपल्या खूप चांगलं असतं. त्यासाठी सकाळी सकाळी जर आपण हरभऱ्याची उसळ लहान मुलांना ना हे भिजवून घातलेले जरी दिले ना तर ते खातात बघा, शरीराला चांगलं असतं. हे बघा, दुसऱ्या दिवशी आहे ना मी सगळं पाणी काढून घेते त्यातलं. ते कसे मोठे फुगलेत बघा हरभरे. रात्रभर भिजल्यामुळं ते किती छान भिजलेत. तर माझ्या मुलाला हे नुसतेच खायला खूप आवडतात. तो सकाळी ब्रश करून खातो. शरीराला खूप पौष्टिक, खूपच उपयोगाचे असतात बघा हरभरे. हे सगळे मी आता काढून घेते. आता आपण मस्त हरभरे बनवणार आहोत, उसळ बनवणार आहोत ह्याची. कोणी कोणी डायरेक्ट कुकरमध्ये शिजवून घेतात आणि नंतर न फोडणी देतात त्याला, पण मी असं नाही करत. आम्ही रोजच बनवतो, त्यासाठी रात्रीच मी भिजायला घालून ठेवते आणि मग नंतर न सकाळी बनवते. तर मी एक का एक कांदा कापून घेतला आहे बघा आणि कढई तापवत ठेवले. तर कढईमध्ये आता मी तेल टाकून घेणार आहे. मी एका हाताने मोबाईल धरला आहे, त्याच्यामुळं ते सारखं मोबाईल हला हलायला लागला आहे. आमच्यात धरण्याला मोबाईल धरायला कोणच नव्हतं, त्यासाठी आता तेल टाकून घेते बघा कढईमध्ये. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं. थोडेच हरभरे त्याच्यामुळं थोडंसंच करते मी. तर तेल टाकून घेऊन कढई तापल्याच्या नंतर तेल टाकून घ्यायचं. आता थोडंसं तेल गरम झाल्याच्या नंतर आता आपण यामध्ये कांदा टाकून घेणार आहे. गरम झालं आहे बघा तेल, आता कांदा टाकून घ्यायचा. कांदा टाकून घेतला की कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा लाल लाल. ह्यामध्ये लसूण पण टाकला तरी चालतंय बरं का, पण आमचा माझा मुलगा लसूण खात नाही, त्याला वास आला ना लसणाचा तर तो खात नाही, त्यासाठी मी लसूण नाही टाकत आहे. पण ज्यांना हवं असेल ना त्याने लसूण टाकलं तरी चालेल. आता हे पूर्ण कांदा भाजून घ्यायचा. एक एक कांदा कापला आहे मी, मध्यम आकाराचा एक कांदा, असा व्यवस्थित लालसर भाजून घ्यायचा.
असा सारखा वर परतून घेऊन कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा, नाहीतर आपण ते ठेवला ना तसंच तर ते खाली चिटकतो बघा, म्हणून सारखा असं हलवत राहून लालसर लालसर भाजून घ्यायचा कांदा तेलामध्ये. आता आपण कढीपत्ता टाकणार आहे त्यामध्ये, कढीपत्ता थोडासा टाकून घ्यायचा. आता मिक्स करून घेणार आहेत, असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ना आपण टाकणार आहे त्यामध्ये थोडीशी हळद, कलरसाठी आणि हळदीची चव पण छान लागते, म्हणून आता मी थोडंसं यामध्ये हळद टाकून घेणार आहे. असं कांदा व्यवस्थित लाल लाल भाजला, कढीपत्ता भाजला की हळद टाकली बघा. आता मी थोडीशी हळद टाकून घेतली. आता असं व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि आता आता टाकणार आहोत आपण तिखट. आता मीठ टाकले, आता नंतर ना तिखट टाकून घेणार आहोत. आपल्याला जेवढं चवीनुसार मीठ जेवढं पाहिजे तेवढं मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर ना आपण टाकणार आहोत तिखट, लाल तिखट टाकून घ्यायचं. थोडंसं टाकते मी, थोडंसं लहान मुलासाठी बनवायचे त्याच्यामुळे थोडंसं टाकते. मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे मिक्स व्यवस्थित झालं की त्यानंतर ना आपण ते धुवून घेतलेले हरभरे टाकणार आहोत बघा. रात्रभर भिजत घातलेले हरभरे टाकून घेणार आहोत. हे बघा टाकून घ्यायचे असे हरभरे टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हे काय आता रात्रभर भिजलेले असल्यामुळं ते जास्त म्हणजे जास्त वेळ नाही शिजायला लागत, एक पाच ते दहा मिनिटामध्ये ते शिजतात, म्हणजे वाफरले जातात. त्याच्यासाठी आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि ह्याला पाच ते दहा मिनटं झाकून ठेवायचं. व्यवस्थित झाकल्याच्या नंतर ना पाच ते दहा मिनटात ते छान शिजतात. हे बघा मी मिक्स करून घेते, सगळं तेल सुटलंय बघा त्याला. आता झाकून ठेवून पाच ते दहा मिनटामध्ये आपण बघणार आहोत नंतर ना. आता मी पाच मिनिटांनी बघितले बघा, हे असं दिसते.